नमस्कार, shaurya fashion तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक दोन युनिक असे वन पीस पाहणार आहोत. खूपच फॅशनेबल आणि युनिक असे असणारे हे वन पीस तुम्हाला flipcartवर सहज उपलब्ध होतील, अगदी तीनशे रुपयेच्या आतमध्ये. जर ह्या लिंक ड्रेसची लिंक तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही जाऊन खरेदी करू शकता. त्याचबरोबर मी स्वतः बाय केलेले ड्रेसची रिअल इमेज ह्यामध्ये दिलेली आहे. खूपच छान आणि एकदम कम्फर्टेबल असणारे हे ड्रेस तुम्ही नक्की ट्राय करून पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची लिंक आहे, तुम्ही तेथून जरूर खरेदी करा. अशाच प्रकारे ड्रेस, ज्वेलरी किंवा इतर काही कॉस्मेटिक वगैरे तुम्हाला हवे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याची लिंक तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.